नैसर्गिक शेतीमध्ये सगळ्यात मुख्य जे हे आहे ते फक्त जीवामृत आणि देशी गाय. आता देशी गाई जरी नसल्या तरी जर्सी गाईचं जरी शेण असेल तर त्याच्यामध्ये पण कमी अधिक प्रमाणामध्ये, म्हणजे देशी गाईच्या तुलनेमध्ये थोडं कमी, पण बॅक्टेरिया त्याच्यामध्ये पण तेवढे उपयुक्त बॅक्टेरिया उपलब्ध असतात. म्हणजे जर 200 लिटर आपल्याला जीवामृत करायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला देशी गाईचं साधारणतः 6 ते 7 लिटर गोमूत्र लागतं. पण तेच जर आपण जर याच्या जर्सीचं जर वापरलं तर आपल्याला ते 10 लिटरपर्यंत, म्हणजे थोडंसं मल्टिपल करून घ्यावं लागेल, क्वांटिटी वाढवायची. आता जीवामृताचा वापर आपले बाबा 3 वर्षापासून करतात. 3 वर्षापासून ते सगळे म्हणजे काकडी, टरबूज याच्यासाठी कंपल्सरी ते जीवामृत वापरतात. जेव्हा जेव्हा केलं तेव्हा ते मला फोन पण करतात, झालं मॅडम आता मी सोडून राहिलो 2 टाक्या. तर आपल्याला याच्यामध्ये समजा आता 100 लिटर आपण जीवामृत तयार करतोय, हा बसायचं असलं तर बसू शकतो, त्याचं काही नाही.
नाही नाही काय नाही, हे करून चला बसून घ्या.
सांगा.
तर त्याच्यासाठी आपल्याला 100 लिटरसाठी साधारणतः 85 लिटर पाणी आपल्याला घ्यायचं आहे.
आपा आपा घ्या. हे करून घ्यायचं वाटतं.
85 लिटर म्हणजे आपलं 100 लिटर द्रावण तयार करताना 100 लिटर पाणी नाही वापरायचं, तर त्याच्यासाठी 85 लिटर पाणी घ्यायचं, 5 लिटर त्याच्यामध्ये गोमूत्र टाकायचं, देशी गाईचं, हां देशी गाईचं गोमूत्र, हे 5 लिटर,
आपण कृती करू ना. आता हे 85 लिटर किती आहे? 5 लिटर म्हणजे हे 85 लिटर पाणी. आता हे 5 गोमूत्र हे टाकतोय मी.
त्याच्यामध्ये 5 लिटर गोमूत्र, हो थोडं वरून टाका घ्यायचं. म्हणजे असं हे आपल्याला
हे शेण किती येते हे?
चालू का थोडा? हा, चालू घ्या.
आता 5 किलो शेण वापरायचं आहे त्याच्यासाठी,
100 लिटर पाण्याला.
हा 85 लिटर पाण्यासाठी, म्हणजे 100 लिटर जीवामृत तयार करताना 5 लिटर गोमूत्र आणि 5 किलो शेण.
100 लिटर जीवामृत शेण.
आता हे शेण आपण देशी गाईचं शेण घेतलेलं आहे. आता हे शेण याच्यामध्ये कालवून आपण टाकून देणार.
पाणी टाक, टाका अजून, त्याला काय नाही. डायरेक्ट मध्ये सोड, डायरेक्ट मध्ये सोड. हा बरोबर.
छोटा काढ बाबा, आडवे काढा
त्याच्यात पाणी हे कर ना.
निर्मितीसाठी. आता हे गोमूत्र आणि शेण झालं. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा किलो गूळ टाकायचा आहे. गूळ शक्यतो काळा जर मिळाला तर तो उत्तम राहील, पण कोणताही नैसर्गिक होता का?
काळा होता बरं का आपल्या, बारीक काळा होता.
नाही काय नाही, आता ठीक आहे. पण
ती बुकटी आली का आपण मोर घासाला ती वापरायची.
हा तो
हां, पण पेक्षा भेलीचा गूळ वापरायचा, हां पावडरचा नाही वापरायचा.
असं आहे का? पावडरचा नाही वापर.
तर मग तो जो गावठी जो जुना गूळ आहे तो वापरला तर त्याचे बॅक्टेरिया चांगले तयार होतात. तर अर्धा किलो आपल्याला याच्यामध्ये गुळाचं ते द्रावण तयार करून घ्यायचं, म्हणजे खडे राहणार नाही, कारण ते कमी ढवळायचं असतं.
खरेंद्र राहील पण सोन्या.
आता हे जे आहे राव, आपल्याला ते एकाच डायरेक्शनने ढवळायचं. म्हणजे तुम्ही जर सुरुवातीला आता बाबा इकडून ढवळताय ना, तयार होईपर्यंत ते एकाच
उलटा पण.
तीच प्रोसेस
डायरेक्शन. हो, म्हणजे प्रत्येक वेळेस उलट करायचं नाही. ह्यावेळेस एकदा केलं आणि ह्यावेळेस इकडून केलं तर ते जे ऍक्टिव्ह जीवाणू असतात ते मरतात.
हा.
त्याच्यामुळं ते एकाच डायरेक्शनने फिरवायचं.
डायनोट होता.
म्हणजे 5 दिवस तुम्ही जर ते ठेवणार असाल तर साधारणतः हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये 6 दिवस ते 7 दिवस ठेवावं लागतं. पण आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर आपण एक 5 दिवसानंतर हे जीवामृत वापरू शकतो. तर हे गुळाचं पाणी जे आहे घे दादा.
गुळ टाका.
दाखव त्याला.
आता हे अर्धा किलो गुळाचं आपण याच्यात द्रावण टाकलंय.
मिक्स करायचं.
चणा डाळीचं पीठ.
अरे बेटा खाली. गोल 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 गोल.
गोल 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 फिरव.
हा, ऊसाचा रस फक्त
टाक.
वाढवायचे.
हो.
त्याच्यामुळे जीवाणूला घातक काहीच करायचं नाही याच्यामध्ये.
हम्म. ते
एकाच दिशेने,
एकाच डायरेक्शन
डायनोट नाही होऊन द्यायचं.
एकाच दिशेने.
म्हणजे असं असं
वन साइड, वन साइड.
असं फिरवलं, परत असं जर केलं तर मग काय होईल?
थोडं धुवून घ्या.
ते जेवण
ते म्हणजे त्याच्यामध्ये कसं दुसऱ्या दिवसापासून जीवाणू तयार व्हायला
हा, त्यांची हाल होती.
असं आहे.
सुरुवात होते आणि मग ते लगेच नंतर मग त्यांचं हे होतं, डिस्पोज होऊन जातात ते जीवाणू. मग तसं नाही होऊ द्यायचं आपल्याला.
ती माती घ्या.
अर्धा किलो माती टाकायची आहे.
जीवाणूयुक्त माती.
आता ही जी माती म्हणजे वड, पिंपळ ह्या झाडांखाली चांगल्या प्रकारे जीवाणू असतात. तिथं रासायनिक कोणताही आपण काही मशागत करत नाही. मग समजा तुम्ही म्हणाला तर वड पिंपळ मग गावातच जायचं का बघायला, तर तसं नाहीये. आपले जे बांध असतात शेताच्या कडेचे, आता सपोज इथं मोठा बांध आहे, इथं कधीच काही होत नाही, दुसरं काही रासायनिक खतं पडत नाही.
हम्म.
तिथली त्या झाडांखालची सावलीतली जी माती असते ती पण टाकली तरी पण तेवढाच रिझल्ट मिळणार आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं मग फक्त तेवढी मातीच नव्हती म्हणून आम्ही जीवामृत केलं नाही असं व्हायला नको, तर त्याला तो पर्याय आहे.
हो.
आता हे झालं आपलं नैसर्गिक म्हणजे जी शास्त्रीय पद्धत आहे त्या पद्धतीचं जीवामृत.
माती.
आता याच्यामध्ये बॅक्टेरिया पण अवेलेबल मिळतात मार्केटमध्ये.
हम्म.
घे दादा माती, तर ते बॅक्टेरिया टाकून पण आपण करू शकतो.
निमिष टाक,
पण होत की आपण जे बॅक्टेरिया आणणार आहे रासायनिक दुकानदाराकडून आणले किंवा एखाद्या लॅबमधून
निमिष टाक, निमिष.
बस बस, अरे बस.
आणले तर त्यांनी फक्त जर भरायचे म्हणून डबे भरलेले तर त्याच्यामध्ये तेवढा रिझल्ट मिळत नाही जो आपण घरी करणार आहे त्याच्यामध्ये मिळतो.
बस बस.
त्याच्यामुळं शक्यतो जीवामृत घरीच करायला पाहिजे. म्हणजे जे गूळ आणि बेसन पिठाचा जो आपला खर्च होतो तर तेवढा त्याच्यापेक्षा जास्त खर्च आपल्याला त्या लिक्विड आणायला लागतो.
आणायला लागतो.
तर म्हणजे सगळ्यांना माझा आग्रह राहील की यालाच प्राधान्य द्या.
हम्म.
आणि आपण साधारणतः आता हे जीवामृत तुम्ही म्हणाल कशाला वापरायचं, तर अगदी प्रत्येक पिकाला आपण ते वापरू शकतो. आता हे झालं लिक्विड जीवामृत. ह्याच्यामध्ये शेणाचं जर प्रमाण वाढवलं तर ते घनजीवामृत, जे स्लरी आपण म्हणतो, तर ते घनजीवामृत पण आपल्याला तयार करता येतं.
हम्म.
आता हे जीवामृत आपल्याला 5 दिवस झाकून ठेवायचं. रोज सकाळी एकदा किंवा मग संध्याकाळी, म्हणजे 24 तासातून एकदाच उघडायचं आणि ते व्यवस्थित त्याच डायरेक्शननी फिरवून घ्यायचं. आणि 5 दिवसानंतर जर ड्रीपमधून द्यायचं असेल तर गाळून वापरायचं आणि ड्रेंचिंग करायचं असेल तर आपण डायरेक्ट वापरू शकतो. आता टोमॅटोसारखे पिकं आहेत आता आपल्याकडं उन्हाळ्या हंगामामधले, त्यांच्यासाठी सगळ्यात चांगला पर्याय आहे. कारण रासायनिक खतांचा जर वापर केला तर लगेच झाडांचं डम्पिंग होतंय, म्हणजे उष्णता इतकी आहे की ते झाडं सगळे पडून जातात. पण जीवामृताचा जर वापर केला तर त्याची जी पांढरी मुळी आहे ती वाढायला मदत होते आणि त्याच्यामुळं झाड ते गरम जमीन होते आणि ते जे झाड खाली पडतंय ते होत नाही.
होती डम्पिंग होती.
होतंय ना?
टमाट्याला आता भारी होईल.
म्हणजे जमीन खूप तापती आणि ते मल्चिंग जरी असेल तर मल्चिंगही तापतंय.
उष्णतांवरून ते केमिकल असं होते.
तर मग हे जर राहिलं तर त्याने त्या जीवाणूंमुळे ते झाडाला म्हणजे पोषक वातावरण तयार होतं आणि जी पुढची जी फुलांची अवस्था आहे त्याच्यासाठी एकदम चांगला पर्याय आहे.